काही माणसं आपल्या मनात घर करून राहतात. त्यांच्या कथेच्या माध्यमातून त्यांना जग आपल्या नजरेतून बघायला शिकवतात. आणि जेव्हा अशी माणसे आपल्यातून निघून जातात तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं. को असंच मन हेलावून टाकणारे red soil stories चे कोकणातील मातीचा सुगंध जगभर पोहोचवणारा एक सुंदर यूट्यूबर आणि सगळ्यांच्या मागे होता तो एक मनस्वी, हळवा, कलेचा वेडा माणूस शिरीष गवई. वय फक्त प तेहतीस, पण अनुभव अगणित. कोरोनाच्या काळात जेव्हा सगळं जग हरलं होतं त्यावेळेस शिरीष आणि पूजा गवस यांनी जगाशी नव्याने संवाद साधायचं ठरवले. शहरी आयुष्य मागे टाकून ते आपल्या कोकणात आले होते. आणि काहीच दिवसापूर्वी याचे निदान झाले की शिरीषला ब्रेन ट्युमरचा त्रास आहे. गोव्यातील रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचारही सुरू होते. पण ऑपरेशन झाल्यानंतरनं त्याच्या म्हणजे डोक्या डोक्यामध्ये संसर्ग पसरल्यामुळे ते त्याचे दुःखद निधन झाले. काहीच दिवसापूर्वी त्यांनी त्याच्या लेकीचा खूप मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला होता आणि आता हीच त्याची लेक त्याच्याशिवाय एकटी आयुष्य जगणार आहे. तर खूप असं मनसुन्न करणारं असं दुःखद घटना घडलेली आहे. शिरीष गवई हे यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. तर त्यांना, त्यांच्या कुटुंबांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो आणि माझ्या चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.